जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. न्यायदानाला भल्या सकाळी वाड्यातल्या सदरेवर सुरुवात झाली. राजे तासा दोन तासांसाठी इथे थांबणार होते ते समजल्यावर संताजी, धनाजी, कवी कळश आणि खंडोबलालांचीही पावले तिथे रेंगाळली. राजे बाहेर पडले की आपणही निघायचे असा त्यांनी विचार केला. त्याच दरम्यान रंगनाथ स्वामी व कवी कळश यांचे रात्रीपासून धार्मिक बाबींवर संभाषण सुरू होते. अनेक धार्मिक विधी उपचारांवर त्यांचा खल सुरू होता. दोघांनाही शंभूराजांची खूप चिंता होती. सकाळी लख्ख उजाडली. गावातले नित्याचे व्यवहार सुरू झाले. मात्र वाड्याच्या आतली फेब्रुवारीची थंडी हटली नव्हती. त्यामुळेच राजांनी बाहेरच्या बागेमध्ये उघड्यावर दरखास्ती ऐकायचा निर्णय घेतला. सेवकांनी तिकडे तत्काल लोड आणि तक्क्यांची व्यवस्था केली. एका बाजूने कोवळी सूर्यकिरणे उंच झाडांतून खाली पाझरू लागली होती. आजूबाजूने पाडसांसारखा खेळ खेळू लागली होती. तर पाठीमागच्या शास्त्री नदीतून धुक्याचे लोट आभाळाच्या दिशेने सरकत होते. बागेमध्ये शंभूराजांनी न्यायदानाचे काम सुरू केले. खंडोबलालांची लेखणी झरझर चालत होती. राजे न्यायदानात गुंतल्याच्या वेळेचा फायदा कविराजांनी घ्यायचं ठरवलं. स्वामीजी आणि कवी कळश शास्त्री नदीच्या पात्रात उतरले. तेथेच एका बाजूच्या उघड्या वाळूवर त्यांनी कळशीची पूजा मांडली होती. राजांना सुख लाभावे, त्यांचे कल्याण व्हावे यासाठी हे देवदेवतांना आळवीत होते. अर्जोजी आणि गिरजोजी हे दोन्ही यादव बंधू स्वभावाने खूप चिकट होते. दोघेही आपल्या कैफियती मांडत होते. शंभूराजे मधूनच ऊन आणि तख्त वाढत चालल्याचे पाहून बेचैन होत होते. मुद्द्याचे तेवढे बोला, उगाच शब्दबंबाळपणा नको, असे ते यादव बंधूंना सुनावत होते. परंतु तरीही यादव बंधू हटायला तयार नव्हते. त्यांची फिर्याद ऐकण्यात जवळपास 1.75 तास गेले. राजांनी फिर्याद ऐकली आणि तोंडी निकाल खंडोबलालांना सांगितला. इतर गोरगरिबांच्या तक्रारी काही खूप मोठ्या नव्हत्या. त्या फिर्यादींनाही अर्ध्या तासात उरकायचे शंभूराजांनी ठरवले. मात्र आता त्यांना वाढत्या उन्हाचा दाह खूपच जाणवू लागला. सकाळी 9चा सुमार असावा. एका फाटक्या गरिबाची अर्जी ऐकण्यात राजे मग्न होते. तितक्यात कोणाच्या तरी पोटात भाल्याचे पाते घुसावे आणि त्याने किंचाळत टाहू फोडावा तशा दूरवरून आरोळ्या ऐकू येऊ लागल्या. राजे, राजे, घात झाला, घात झाला.
त्या आवाजाबरोबर शंभूराजांचे मन चरकले. बाजूची तलवार आपल्या हाती घेत ते धाडकून उठून उभे राहिले. दारात गडबड उडाली. बागेतला गोंधळ ऐकून कवी कळशी वाऱ्याच्या वेगाने नदीची दरड चढून वर आले. तोवर घामाने थपथपलेला एक हरकारा शंभूराजांच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. त्याच्या मांडीखालच्या घोड्याची अतिश्रमाने लाळ गळत होती. त्याच्या पायाची ठोपरे दगडधोंड्यातून प्रवास करून फुटली होती. तो केविलवाण्या सुरात ओरडून सांगू लागला, राजे, वैरी संगमेश्वर चालून येतोय. राजे, किमान 600-700 स्वारांचा लोंढा या डोळ्यांनी बघितलाय राजे. इकडे तिकडे विखुरलेले घोडेस्वार पटापटा आपल्या घोड्यावर बसले. राजांनी पाकऱ्या असा आवाज देताच पलीकडून त्यांचा घोडा धावत आला. राजांच्या समोर उभा टाकला. पुढच्या प्रवासासाठी सोन्या मोत्याच्या दागिन्यांनी तो आधीच सजला होता. आपल्या धन्याच्या हाकेतली खोल निकड त्याला जाणवली होती. राजांनी त्याच्या पाठीवर गडबडीत थाप मारली आणि ते झटकन घोड्यावर स्वार झाले. रणांगणाला सामोरे जाण्यासाठी कवी कळश केव्हाच सिद्ध झाले होते. वृद्ध मालोजी घोरपड्यांच्या डोळ्यांत आत्ताच आग पेटली होती. त्यांनी गडबडीने तळहातावर तंबाखू चोळली आणि तिची बुकणी दाढेखाली धरली. हातातल्या जमदाड्याचे चमचमते पाते त्यांनी हवेत उंचावले. आहे त्या 400-500 घोड्यांसह बचावात्मक पवित्रा कसा घ्यायचा याचे नियोजन शंभूराजे गडबडीने करू लागले. तितक्यात समोरच्या हिरव्या झाडांच्या पाठीमागून आरोल्या ऐकू येऊ लागल्या. अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर, दिन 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 दिन. आणि पाठोपाठ मोगलांची घोडी डोळ्यांसमोर दिसू लागली. त्याबरोबर मालोजी घोरपडे बेंबीच्या देठापासून ओरडले, हर हर महादेव. त्या पाठोपाठ धनाजी आणि संताजींसारख्या तरण्या पोरांनी गर्जना केली, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. घोड्यांना घोडी भिडली. तलवारीची पाती एकमेकांवर खणखणू लागली. घोडी खिंकालू लागली. माणसे धुंद झाली. रुदांत पाठीच्या एका उंच घोड्यावर मुकर्रब खान बसला होता. त्याच्या अंगावर कातडी झगा होता. गेल्या 3-4 दिवसांच्या प्रवासाने तो पुरता आंबून गेला होता. मात्र लढाईच्या टिपीरघाईत त्याने शंभूराजांना पाहिले तसा त्याच्या अंगामध्ये भयंकर चेव चढला. या एका शंभूराजाला मारणे किंवा धरणे या एकाच आकांक्षेने गेल्या कित्येक दिवसात तो पिसाटून गेला होता. बघता बघता मोगलांनी शंभूराजांच्या वाड्याला आणि समोरच्या परिसराला वेढा दिला.
काही जण नदीच्या अंगाला धावले. वैऱ्याने तिकडचीही वाट कोंडून टाकली. सुरुवातीपासूनच मोगलांचा खूप जोर होता. शत्रूचा किमान 1000-1200 घोडा होता. त्यांच्या चौफेर गर्दीमध्ये शंभूराजांचे मध्येच अडकलेले सुमारे 450 घोडेस्वार अगदीच केविलवाणे दिसू लागले. एवढ्या वर्षांचा समेमिरा, मोगलांच्या लाखो सैनिकांच्या हानीनंतर, अफाट प्रयत्न आणि जीवघेणा मानसिक दगदगीनंतर अप्राप्य असा संभाजी राजा सापडतोय, घात अपघातानं अचानक हाती लागतोय, या केवळ कल्पनेनेच शत्रूला भयंकर चेव चढला होता. सपासप तलवारी चालवत ते सैनिक शंभूराजांच्या दिशेने धाव घेत होते. आरंभी तरी महापुराच्या रोरावत्या लोंढ्यात एखादी गळकी नाव अडकावी तशी मराठ्यांची फौज दिसत होती. त्या अचानक, अनपेक्षित, अकल्पित हमल्याने मराठे सुरुवातीला भांबावून गेले होते. परंतु जेव्हा आपल्या प्राणप्रिय राजाचा जीव धोक्यात आल्याची त्यांना जाणीव झाली तेव्हा अवघे मराठे पेटून उठले. धनाजी, संताजी आणि खंडोबल्लाळाला तर भयंकर चेव चढला. त्यांनी हातातले भाले सरसावले. मराठ्यांची घोडी शत्रूच्या घोड्यांच्या अंगावर आदळू लागली. पाठोपाठ धारा, हाना, चेचा, ठेचा असे जोरकस शब्द रानावर लाह्यासारखे फुटू लागले. काही मराठे बाजूच्या झाडाझुडपांत त्यांचा आडोसा घेऊन सपासप भाले मारू लागले. त्यांच्या केवळ ओरडण्याने, आपल्या राजाला वाचवायच्या आवेशाने मराठ्यांचा इतका मोठा दंगा आरोळ्या सुरू झाल्या की आहे त्यापेक्षा दुप्पट फौज झाडीत लपल्याचे मुकर्रब खानाला वाटू लागले. परंतु आपल्या प्राणाची पर्वा न करता मुकर्रब खान शंभूराजांच्या दिशेने धावू लागला. एकावेळी 50-60 पठाणांनी राजांच्या भोवतीकडे करून धाव घेतली. बऱ्याच दिवसात राजेही असा रणरंग खेळले नव्हते, त्यामुळे थोडे आळसवलेल्या रक्तांच्या रक्तमासाला भलता चेव चढला होता. शंभूराजांच्या मजबूत हातातील जमदाडा खूप धारदार होता. आपली सर्व ताकद एकवटून ते तलवारबाजी करत होते. दिवाळीमध्ये स्वतः जळत धुमसत आपल्या भोवतीच ठिणग्यांची बरसात करत फिरणाऱ्या भुईचक्रासारखे राजे जागेवरच गरगर फिरत होती आणि आपला घोडा नाचवत होते. मात्र शंभूराजांच्या मदतीला धनाजी, संताजी आणि खंडोबल्लाळ एकाच वेळी जोरकसपणे पुढे धावले. त्या तिघांनीही तडाखेबंद तलवारबाजी करत शत्रूच्याच चालून आलेल्या घोड्यांवर आपली घोडी आदळली. तितक्यात नदीच्या अंगाने मागून काही पठाण शंभूराजांवर धावून आले.
त्यांचा समाचार घेण्यासाठी शंभूराजे तिकडे वळले. ते बेसावध कधी होतात याची संधी मुकर्रब खानाचे डोळे शोधत होते. आपल्या हातातली अतिशय तीक्ष्ण हैदराबादी तलवार घेऊन तो शंभूराजांच्या दिशेने धावला. राजे घोड्यावर पाठमोरे होते. मुकर्रब खानाने आपल्या घोड्याला जोरदार टाच मारली आणि स्वतःचा घोडा सरळ शंभूराजांच्या घोड्यावर घातला. त्याच्या हातातले तलवारीचे पाते विलक्षण चमकले. किमान एका घावात संभाजीराजांच्या बावट्यापासून एका हाताचा लचका सहज तोडू शकतो, केवळ ह्याच आकांक्षेने त्याची तलवार वेगाने पुढे धावली होती. परंतु तेवढाच चमत्कार झाला. शंभूराजांच्या पाठीत अगर दंडावर तलवारचे पाते रुतण्याआधीच कोणीतरी मध्येच मुसंडी मारली. आपल्या घोड्यावरून शंभूराजांच्या घोड्यावर उडी घेत राजांना आडोसा तयार केला. तसे खानाच्या तलवारीचे पाते त्या व्यक्तीच्या खांद्यात कचकन घुसले. हाडांचा बुकणा करत तिथेच रुतून बसले. आजूबाजूला गरम रक्ताच्या चिलकांड्या उडाल्या. शंभूराजांचा मखमली अंगारकाही गरम रक्ताने माखून गेला. मात्र राजांचे प्राण बचावण्यासाठी कुर्बानी करणारी ती जाडजूड व्यक्ती मध्येच घोड्यावरून खाली आदळली. शंभूराजांनी गरकन घोडा पाठीमागे वळवून खाली रक्ताची अंघोळ करणाऱ्या त्या वीराकडे पाहिले. ते सेनापती होते मालोजी घोरपडे. मालोजी बापा कामी येताच मराठे द्वेषाने पुरते पेटून उठले. संताजीलाही आपल्या बापाच्या कलेवराकडे पाहायला उसंत नव्हती. तो स्वतः धनाजी, खंडो बल्लाळ सारेच जीवाच्या जोराने जंग करू लागले. तेवढ्यात कोणीतरी मुकर्रब खानाच्या घोड्याच्या मागच्या मांडीच्या फऱ्यावर दमदाडाचा जोरदार वार केला. पायाच्या शिरा तुटताच घोडा मोठ्या संख्येने खिंकाळला आणि बगलेवर जाऊन कोसळला. घोड्याखाली सापडून खानाची दामटी व्हायच्या आधीच गडबडीने त्याने दुसऱ्या बाजूला उडी ठोकली. मुकर्रबला प्रत्यक्ष कोणी याआधी पाहिले नव्हते, परंतु त्याच्या साजावरून आणि आविर्भावावरून तोच मोगलांचा सरदार असल्याचे दिसत होते. शत्रूचा म्होरक्याच बिनघोड्याचा झाला हे लक्षात येताच मराठे जीवाच्या जोराने त्याच्याकडे धावू लागले. मोगलांचा जोरही दांडगा होता. दोन्ही बाजूचे वीर अशा नेटाने एकमेकांच्या मानेवर तलवारी हाणत होते. सुडाने बेभान झालेल्या तलवारी अशा चपलाने चालवल्या जात होत्या की एका रपाट्यात मुंड्या तुटून चेंडूसारख्या बाजूला फेकल्या जात होत्या.
लाल भडक रक्ताने तो बगीचा पूर्ण बरबटून गेला होता. घोड्यावर खाली कोसळणे हा मुकर्रब खानाला अपशकुन वाटला. त्याच्या स्वार शिपायांनी त्याला मागे खेचला. ते त्याला दुसऱ्या घोड्यावर बसू लागले. तोवर मराठ्यांनी त्यांना चेचत कांडलत बगीच्याच्या बाहेर काढले होते. तितक्यात दूरवर विश्रांती घेणारा 50-60 मराठ्यांचा एक ताजा बेडा वाड्याच्या महादरवाजातूनच हर हर महादेवचा गजर करत आवेगाने पुढे धावून आला. त्या बाजूकडे मुकर्रब खानाने नजर टाकली. वाड्यात अजून 1-2 हजारांची शिबंदी निश्चितच असेल असे त्याला वाटले. मराठ्यांचा प्रतिकार खूपच कडवा आणि जीवघेणा होता. दुसऱ्या घोड्यावर स्वार होता होता खानाने रानाकडे सहज नजर टाकली तर त्याला सर्वत्र शेकडो पठाण आणि दख्खनी मुसलमानांच्या मुडद्यांचा सडा पडल्याचे दिसले. त्याच्या 1200 पैकी किमान 400-500 योद्ध्यांनी त्या धुमचक्रीत प्राण गमावले होते. खान त्या रानाला, समोरच्या त्या गूढ वाड्याला आणि बाजूच्या हिरव्या बेभरवशाच्या रानाला भयंकर घाबरला. आपल्या उरल्या सुरल्या लष्कराला त्याने धीम्या सुरात हुकूम दिला, भागो पिछे! आणि खान पळू लागला. माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा अभिप्राय comment बॉक्समध्ये सांगा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.